SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
आपण पाहताय या गाडीमध्ये त्या ठिकाणी बिसलेरी बॉक्स, त्याचप्रमाणे पेरू असतील,
पर्सन पर्सन
बिस्किटचे बॉक्स, पाण्याचे बॉक्स, चपाती, भाकरी असं शिदा बनवून शिवछत्रपतींच्या शिवजन्मभूमीतील हे मावळे आपण पाहतायत.
पर्सन
हे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि अखंड मराठा समाज आज मुंबईमध्ये गेलेला आहे, परंतु त्या ठिकाणी कुठलीही अन्न पाण्याची सोय होत नाहीये. सरकारचा खरा तर निषेधच करतोय आम्ही शिवजन्मभूमीतून. त्या ठिकाणी अन्न पाण्याची सोय सरकारने करणं गरजेचं असताना मूलभूत सुविधा त्या ठिकाणी बंद ठेवलेली आहे. खर तर जे मूलभूत सुविधा आहेत दैनंदिन जीवनाच्या, त्यांनी त्या ठिकाणी दुकानं बंद करायला लावली. त्यामुळे आमच्या सर्वसामान्य माणसाची त्या ठिकाणी अडचण झालेली आहे. परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची रसद शिवजन्मभूमीतून कमी पडून न देण्यासाठी त्या शिवजन्मभूमीतील मावळे मुंबई या ठिकाणी त्यांना जे काय लागणारे दैनंदिन जीवनाचे साहित्य, खाद्यपदार्थ या ठिकाणी घेऊन झाले चाललेले आहे. त्यामध्ये जवळजवळ मला वाटतंय आपण काय काय बनवलंय सध्या?
अडीच हजार चपाती, एक हजार भाकरी आणि ऐंशी किलो शेंगदाण्याची चटणी, चारशे पाण्याची बॉक्स आणि पाच हजार बिस्किट बॉक्स आणि दहा
हा हा पाच हजार बिस्किट ठेवा.
पर्सन
पेरू घेतले.
किती फरसाण किती आहे?
पर्सनचे पॅकेट आहे शंभर एक पॅकेट.
असं काय. आणि अजून काय काय घेतलंय आपण बरोबर?
आम्ही त्यासाठी लागणारे जे आपल्या आंदोलनाचे होणारा हाल हाल बघता अं, रजई, एक पाण्याचे बॉक्स, सगळे अत्यावश्यक वस्तू नियोजन.
हम्म हम्म अत्यावश्यक सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत आपण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. एकच मिशन, मराठा आरक्षण. मराठ्यांना आरक्षण पाहिजे. मराठ्यांना आरक्षण पाहिजे. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज या ठिकाणी छत्रपती
हम तुम्हारे साथ हैं.
आज या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये खर तर दोन तीन दिवसापूर्वी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळावं यासाठी शिवजन्मभूमीची माती कपाळाला लावून आई शिवाय देवीचं दर्शन घेऊन आरती करून त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या स्थळावर त्यांचं दर्शन घेऊन मुंबईकडे गेलेले आहेत. मुंबईमध्ये गेल्यानंतर या सरकारने त्या ठिकाणी आमच्या सर्व ठिकाणी खर तर गैरसोय केल्यामुळं आम्हाला आज या शिवजन्मभूमीतून त्यांना जे अन्नधान्य जे खाद्याचे पदार्थ आहे ते त्या ठिकाणी टंचाई निर्माण केली, कृत्रिम टंचाई त्यांनी त्या ठिकाणी बंद केली. खर तर अन्नाची गरज असताना आमचं त्या ठिकाणी स्टॉल आहे तिथले ते बंद केले, पाण्याची व्यवस्था नाही त्या ठिकाणी, रात्रीच्या ठिकाणी लाईट बंद केली. खर तर या नामर्द सरकारचा शिवजन्म आम्ही त्या ठिकाणी निषेध करतोय, परंतु आमच्या मरा मराठा बांधव त्या ठिकाणी कुणीही उपाशी राहणार नाही यासाठी शिवजन्मभूमीतून आमचे हे सर्व छत्रपतींचे मावळे आता ही खिंड लढवण्यासाठी त्या ठिकाणी जात आहेत आणि त्यांना पुरेशा प्रमाणामध्ये आपण पाहतोय हा बाजूला टेम्पो वरले त्याच्यामध्ये सर्व साहित्य, सर्व खाद्यपदार्थ, भाकरी, चटणी, बिसलरी बॉक्स, पाण्याचे बॉक्स, काहींनी पेरू पण दिले, बिस्किट पुढे आहेत आणि हे सर्व घेऊन त्या ठिकाणी आमच्या मराठा समाज बांधवांना त्या ठिकाणी देणार आहेत. आणि अजूनही काही कमी पडलं तर आमचे सर्व समाज बांधव या ठिकाणी परत दोन दिवसांनी तो कोरडा सुद्धा आहे, जेणेकरून आम्हाला दोनशे दोन तीन चार दिवस त्या ठिकाणी पुरेल एवढा शिधा घेऊन हे शिवसेना सर्व भावाच्या ठिकाणी चाललेले आहेत. तर खर तर जाताना बांधवांना तर व्यवस्था आपल्यापासून पूर्ण तकलीफ होणार नाही. सरकारने आपल्याला तकलीफ दिलेली आहे, परंतु छत्रपती शिवरायांनी संघर्षातून स्वराज्य निर्माण केलं, त्यांच्यावर घरात बसून त्यांनी स्वराज्य निर्माण झालेलं आहे. त्यामुळे माझ्या अखंड महाराष्ट्रातील सर्व माझ्या मराठा समाज बांधवांना विनंती आहे, आपण घरात बसू नका, बाहेर या, रस्त्यावर उतरा आणि आपल्या समाज बांधवांना जेवढी आहे गरज आहे त्या गरजा पूर्ण करा, मुंबईकडे आगेकूच करा, जेणेकरून सरकारला हे आपल्याला आपलं मराठा हक्काचं आरक्षण देण्यात भाग पाडा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि सरकारला विनंती आहे, बाबा तुम्ही आमचा अंत त्या ठिकाणी पाहू नका. मनोजदादांचं हे उपोषण आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तुम्ही कुठे एक आंदोलन घेत नाही, या मिटिंगा वगैरे चालल्या तुमच्या फक्त. तुम्ही आहे ना आता मिटिंग वगैरे बंद करा. जे काय आहे ना ते आमचं, आम्ही कोणाचं ओरबाडून आरक्षण मागत नाही. आमचं आरक्षण त्या ठिकाणी जाहीर करावा अशी शिवजनतून विनंती करतो आणि सर्वांना जय शिवराय करतो. छत्रपती शिवाजी
श्री संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा. कोण देतो देणार नाही, कोण बोलतो देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. परंतु तुम आगे बढ़ो, परंतु तुम आगे बढ़ो.